सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर शिवारात गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळूचा उपसा आणि वाहतूक करणाऱ्या एका डंपरसह 2 व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी 15,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात निंबळक आणि खारे कर्जुने गावाच्या परिसरात लहान मुलावर जीवघेणे हल्ले करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे आदेश प्राप्त झाले आहे. प्रधान मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्याकडून हे आदेश जारी करण्यात आले आहे. बिबट्याच्या बंदोबस्ताच्या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी केलेल्या तीव्र आंदोलनाची प्रशासनाने तातडीने दखल घेतल्यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार मानले आहे. कोपरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणाऱ्या आणि मोठी दहशत निर्माण करणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर ठार मारण्यात वन विभागाला यश आले आहे. या बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकलीसह महिलेचा मृत्यू झाला होता, ज्यामुळे तालुक्यात प्रचंड तणावाचे वातावरण होते. बिबट्याला ठार मारल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी आता सुटकेचा निश्वास सोडला आहे. संगमनेर शहराजवळ असलेल्या खांडगाव फाटा येथे शनिवारी दुपारी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने तब्बल 1 कोटी रुपयांची रक्कम घेऊन जाणारी कार पकडली. सदर रक्कम एका मोठ्या ठेकेदाराची असल्याचे समजते. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कार ही धाराशिव येथून रक्कम घेऊन पुण्याकडून संगमनेरच्या दिशेने येत होती. अहिल्यानगर जिल्ह्यात सततचा पाऊस आणि अतिवृष्टी यामुळे अनेक भागात खरीप हंगाम पिकांची वाट लागलेली असताना आता राहुरी, नेवासा, संगमनेर या तालुक्यातील 30हून अधिक शेतकऱ्यांना कापूस उत्पादक कंपन्यांकडून सदोष बियाणे विक्री केले असल्याची तक्रार कृषी विभागाकडे आलेली आहे. दरम्यान कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून आलेल्या तक्रारीनुसार कृषी विभागाने संबंधित कपाशी बियांची चौकशी सुरू केली आहे. या चौकशीमध्ये कृषी विभागाचे अधिकारी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांची मदत घेत असून येत्या 15 ते 20 दिवसात संबंधित कपाशी बियांची चौकशी पूर्ण करून यात दोषी आढळणाऱ्या संबंधित कंपन्यांविरुद्ध कारवाई करण्यात येणार असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आले आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बंडू पाटील बोरुडे आमने सामने येणार असून आव्हाड विरुद्ध बोरुडे अशी थेट लढत रंगणार आहे. अर्ज भरण्याच्या 6व्या दिवशी एकूण 37 अर्ज दाखल झाले असून नगराध्यक्ष पदासाठी 4 उमेदवार आहेत. प्रभागनिहाय मोठी चुरस दिसून येत असून भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच अजित पवार गटाचे इच्छुकही रिंगणात आहेत. पाथर्डी शहराजवळील नवदेव निसर्ग पर्यटन केंद्रावर कायमस्वरूपी सुरक्षा रक्षक रस्ता, पिण्याचे पाणी व CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणी सुवर्णयुग तरुण मंडळ व पर्यटक मित्र मंडळाने वन विभागाकडे केली आहे. या ठिकाणी झालेल्या तोडफोडीच्या घटनानंतर सुरक्षा वाढवण्यात आली असून पर्यटकांचा ओघ वाढत आहे. मंडळाचे अध्यक्ष वैभव शेळके यांनी म्हटले आहे की वनदेव हे पाथर्डीचे असून त्यांचे सौंदर्य, स्वच्छता आणि सुरक्षितता राखणे आवश्यक आहे. नागरिकांनीही या मागणीस उत्स्फूर्त पाठिंबा दिला आहे. कर्जत तालुक्यातील खांडवी परिसरात नाजूक कारणातून झालेल्या खुनाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीगोंदा येथून अटक केली आहे. धनंजय राजेकर काळे असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत संगमनेर तालुक्यात ग्रामविकासात अभूतपूर्व अशी घोडदौड सुरू झाली आहे. गट विकास अधिकारी प्रवीण सिनारे यांच्या मार्गदर्शनाखाली अवघ्या 8 दिवसांच्या अल्पावधीत श्रमदानाच्या जोरावर तब्बल 152 वनराई बांधाऱ्यांची निर्मिती करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे जलसंधारण, रब्बी हंगामातील पाण्याची उपलब्धता आणि शेतकऱ्यांसाठी आवश्यक पाण्याचा स्थिर पुरवठा यांनी मोठी चालना मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेले संगमनेर शहरातील सिग्नल सुरू झाले आहेत. मात्र वाहन चालकांकडून वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केले जात आहे. लाल दिवा लागल्यानंतर वाहन चालकांनी थांबणे अपेक्षित आहे. मात्र अनेक सिग्नलच्या ठिकाणी वाहन चालक वाहने थांबवत नाहीत. सिग्नल बसवूनही गोंधळाची परिस्थिती निर्माण होत असून पोलिसांनी कठोर कारवाई करून दंड आकारला पाहिजे. यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण होईल आणि ते नियम पाळतील. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.